नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपमा. उपमा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो व थोडीशी एक चमचा मी इथं मूग डाळ घेतलेली आहे व थोडे शेंगदाणे घेतलेले आहे. तर आता आपण बनवायला घेऊयात. इथे मी कढईमध्ये एक पळी तेल घालत आहे. आता मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे आता आपला रवा छान भाजलेला आहे. जास्त लालसर होऊ द्यायचं नाही, त्या जर जास्त लाल झाला तर आपला उपमा असा थोडा थोडा कडवट लागतो. तर आता इथे आपला उपमा हे गरा छान भाजलेला आहे. आता आपण तो काढून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये 2 पळी तेल घालत आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये घालूयात आपण मोहरी. मोहरी छान तडतडली त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालत आहे. जिरे छान फुलले की त्यामध्ये मी कढीपत्ता घालत आहे. आता मी इथे मूग डाळ घालत आहे. आता आपण यामध्ये कांदा घालूयात. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये घालूयात बारीक चिरलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची छान आपल्याला तळून घ्यायची आहे. त्याच सोबत सोबत आपण घालूयात शेंगदाणे. इथे आपण सर्व वस्तू छान फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये घालूयात टोमॅटो. टोमॅटो ही छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात. आता आपण यामध्ये भाजलेला रवा घालूयात. छान आपल्याला रवा हा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आता हा रवा छान मिश्रणामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूयात.
मी साधारणतः एक ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊयात. मस्त आता आपला उपमा तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये लिंबू पिळून घेऊयात. इथे आता आपला उपमा छान तयार झालेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे घट पातळ करू शकता. आता मी इथे गॅस बंद करत आहे. तरी ते छान असा आपला उपमा तयार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.